Preview.
Shri संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा येवल्यातील सुंदरराम मंदिर ते दत्तनगर भव्य दिव्य शोभायात्रा. श्री संत गजानन महाराज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आनंद सोहळा रविवार दिनांक 3 मार्च रोजी दुपारी 12 वाजता श्री श्री 1008 स्वामी शिवगिरीजी महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष, पंच दशनाम जुना आखाडा त्र्यंबकेश्वर, तसेच श्री महंत श्री रामेश्वर गिरी महाराज, शिवशक्ती बडा हनुमान मंदिर यांच्या उपस्थितीत दत्तनगर पटेल कॉलनी येथे संपन्न होत आहे. शनिवारी 2 मार्च रोजी श्रींची मूर्तीची भव्य शोभायात्रा येवला शहरातून काढण्यात आली. यावेळी महिला व पुरुष मंडळी पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. 3 मार्चला रविवारी श्रींच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सोमवार दिनांक 4 मार्च रोजी कार्यक्रमाची पूर्णाहुती होणार असून दुपारी महाप्रसाद व भंडाऱ्याचा कार्यक्रम देखील संपन्न होणार आहे. यावेळी 1 मार्च पासून 3 मार्च पर्यंत महिला भगिनींनी व भक्त मंडळींनी श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण देखील चालू आहे. सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री गजानन महाराज भक्त मंडळ व दत्तनगर पटेल कॉलनी रहिवाशी येवला यांनी केलं आहे.
गजानन. आपल्या येवलेकरांची खूप दिवसाची प्रतीक्षा आज गजानन महाराजांच्या या मंदिराने पूर्ण होत आहे. महाराजांच्या कृपेने दत्तनगर येथे पटेल कॉलनी सद्गुरू गजानन महाराजांचं मंदिर 6 महिन्यात त्यांनी तयार करून घेतलेलं आहे आणि उद्या प्राणप्रतिष्ठा आहे, परवा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. जय गजानन, जय गजानन.